नमस्कार मंडळी, मेकॅनिकल इंजिनिअरच्या शोमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर आज आपण तिरुपती या देवस्थानाला भेट देणार आहोत, तर तसेच त्याच्या आजूबाजूला असणारी इतर प्रेक्षणीय स्थळे यांचीही माहिती घेणार आहोत. तर चला सुरू करूया आजच्या आपल्या पॉडकास्टला. काहीच दिवसांपूर्वी मी आणि माझी मित्रमंडळी तिरुमला तिरुपतीला जाऊन आलो. येता जाता भारतीय रेल्वेतूनच प्रवास केला. जुलै सुरू झालेला, त्यामुळे कर्नाटक आणि आंध्र प्रदेश राज्यातील काय ती झाडी, काय ते डोंगर, काय तो पाऊस, एकदम कसं जबराट होतं. तर चला जाणून घेऊया तिरुपतीला कसं जायचं, तिरुपतीला राहण्याची सोय काय, तिरुपतीजवळील इतर प्रेक्षणीय स्थळे कोणती इत्यादी. आमचा प्रवास कोल्हापूर महाराष्ट्र येथून सुरू झाला. कोल्हापूर ते तिरुपती अशी हरिप्रिया एक्सप्रेस कोल्हापूरमधून दुपारी पावणे बाराच्या सुमारास आहे. तुम्ही इतर स्टेशनवरून रेल्वे कितीला आहे, तसेच कधी आहे आणि त्याची बुकिंग करण्यासाठी काय लागतं आहे याची सर्व माहिती I R C T सीच्या वेबसाईटवर आहे, ती तुम्ही आवश्यक भेट द्या. आमची रेल्वे दुपारी एकच्या सुमारास मिरज जंक्शनला पोहोचली. माझे इतर मित्रमंडळीही रेल्वेमध्ये आले. तिथून पुढे ती कर्नाटक आंध्र राज्यातून प्रवास करत दुसऱ्या दिवशी सकाळी आठच्या सुमारास तिरुपती रेल्वे स्टेशनवर पोहोचली. जाताना घरातून आणलेल्या चकल्या, लाडू, खाजा, चिवडा यावर ताव मारत गप्पाटप्पांचा फड रंगलेला. बाहेर वरुणराजा त्याची जादू दाखवत होता. पावसामुळे सर्व काही हिरवंगार झालं होतं. काय ते मनमोहक दृश्य होतं. मला बालकवींची कविताच आठवली, हिरवे हिरवे गार गालीचे, हरित ऋतुराच्या मखमलींचे. तिरुपतीच्या रेल्वे स्टेशनच्या बाहेरच तुम्हाला आंध्र प्रदेश राज्याची बस मिळेल, जी थेट तिरुमला इथे जाते. जवळजवळ बावीस किलोमीटर अंतरासाठी एक ते सव्वा तास लागतो. जाताना तुमचे पूर्णपणे चेकिंग केले जाते. तिरुमला येथे प्लास्टिक बॉटल्स जसं की बिसलरी वगैरे, तसेच तंबाखू, मद्य आणि यासाठी पूर्णपणे बंदी आहे. त्यामुळे तुम्ही आवश्यक ती काळजी घ्यावी. चला पाहूया आपण राहण्याची सोय. तुम्ही तिरुपती रेल्वे स्टेशन येथे आजूबाजूला लॉज, हॉटेल्स आहेत, तिथेही राहू शकता. तसेच तिरुमला या डोंगरावरही राहण्याची सोय होते. तिरुमला येथे पोहोचला की सी आर ओ ऑफिसला नक्की भेट द्या. तिथे तुम्हाला देवस्थानच्या खोल्या चोवीस तासासाठी भाड्याने मिळतील. त्या चोवीस तासासाठी त्यांचे दर पन्नास रुपये, शंभर रुपये आणि हजार रुपये असे वेगवेगळे दर आहेत. पण त्यासाठी तुम्हाला तिथे रांगेत थांबावे लागेल आणि खोली मिळण्यासाठी चार ते सहा तासांचा कालावधी लागतो. चला पाहूया आता आपण दर्शनाची सोय. दर्शनासाठी रोज साठ ते ऐंशी हजार भाविक येत असतात. त्यामुळे तुम्ही जर दर्शन रांगेतून जाण्याचा मार्ग निवडला तर तुम्हाला पंधरा ते सतरा तास लागतील. आम्हीच दर्शन रांगेत पहाटे पाचला गेलो होतो. आम्हाला दर्शनासाठी रात्री बारा वाजले. खूप दर्शनासाठी खूप मोठे प्रशस्त हॉल आहेत, तिथे तुम्हाला नेलं जातं आणि सात ते दहा तास बसावं लागतं. उपमा, भात वगैरे सर्व काही भाविकांना दिलं जातं, पण जो वेळ जातो तो खूप जातो. दुसरा मार्ग म्हणजे दर्शन पास काढणे. पासमुळे तुमचे दर दर्शन तीन ते चार तासात होऊन जाते. तो पास तुम्ही ऑनलाईन काढू शकता.
त्या पासची आत्ता या वेळेची किंमत आहे तीनशे रुपये. तो पास कसा काढायचा त्यासाठी तुम्ही तिरुपती बालाजीच्या वेबसाईटलाच भेट द्या. दर्शनाबरोबर तुम्हाला मोफत लाडूचे टोकन मिळते, त्यावर तुम्हाला एक लाडू मिळतो. जर अजून लाडू घ्यायचे असतील तर पन्नास रुपये प्रति लाडू दर आहे. दर्शन झाल्यानंतर तुम्हाला तिरुमला बस स्टँडवर तिरुपती तसेच रेणिगुंटा येथे जाण्यासाठी बसेस मिळतील. तर चला जाणून घेऊया तिरुपतीजवळील इतर प्रेक्षणीय स्थळे. पद्मावती मंदिर. तिरुपतीच्या बसस्टँडपासून पद्मावती मंदिर चार ते पाच किलोमीटर अंतरावर आहे. जाण्यासाठी तुम्हाला खाजगी वाहनेही मिळतील, तसेच आंध्र प्रदेश सरकारच्या बसेस उपलब्ध आहेत. बसचे चालक आणि वाहक खूप मदत करतात, तसेच ते हिंदी इंग्लिशही बोलतात, त्यामुळे बसने जाण्यात कोणतीही अडचण येत नाही. पुढचं मंदिर आहे श्री कालहस्ती मंदिर. अत्यंत सुबक नक्षीकाम आणि भव्य असे शिवाचे मंदिर आहे. तिरुपती बस स्टँडवरून तुम्हाला थेट श्री कालहस्तीच्या मंदिरापर्यंत बस मिळेल. मंदिराच्या समोरच बाजारपेठ आहेत, हॉटेल्स आहेत, तसेच तिथून तुम्हाला तिरुपती बस स्टँडसाठी बस मिळेल. पुढचं मंदिर आहे गोविंदराज स्वामी मंदिर. तिरुपती रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या म्हणजे चारशे पन्नास मीटर अंतरावर असलेले हे मंदिर. इथे श्री भगवान विष्णू योगनिद्रा स्वरूपात आहेत. असं आख्यायिका आहे की गोविंदराज स्वामी हे तिरुपती यांचे मोठे भाऊ. तर तुम्ही या मंदिरालाही नक्की भेट द्या. तर मंडळी, कसा वाटला आजचा पॉडकास्ट नक्की सांगा, तसेच पुढच्या पॉडकास्टची वाट पहा. धन्यवाद.